पब्लिक दिसती सगळी. ही पब्लिक आम्ही काय असे सातशे आठशे रुपये देऊन आणलेली नाही आहे.
प्रत्येक गल्लीत एक तरी बायकां महिलांसाठी टॉयलेट झालंच पाहिजे.
प्रस्थापि प्रस्थापिताविरुद्ध विस्थापित आहेत.
माझ्याकडे येते म्हणजे कॉल करते की रक्तदान हे येईल येतं म्हणजे रक्ताचं कार्ड दे. मी स्वतः रक्त कार्ड देते प्रत्येकाला.
प्रत्येकाला काय मदत लागल ते घरी येतात, डायरेक्ट मदत विचारतात.
एक वर्षी गणपतीच्या टायमाला त्यांचा म्हणजे मित्र छोटासा डेट झाली त्याची, तर ते कार्यक्रम स्पर्धा वगैरे बक्षीस त्यांनी काही ठेवले नाही, सगळा फंड गोळा केला. गरीब परिस्थिती असल्यामुळं त्याच्या म्हणजे घरी नेऊन दिला. ही त्याची आई घरी येऊन मला काल रडून सांगितलं. हा, कारण ते गरिबीतून आलेत ना, गरिबीतून आलेला माणूस गरिबीला जाणतं.
त्यांना लोकांना उमेदवार कुठे असतात हे शोधायची गरज पडते. हे उमेदवार लोकांच्या दारात जाणारे उमेदवार आहेत. विरोधकांनी त्यांच्या घराच्या बाजूचे चार रस्ते केले. तर
तळागाळातले लोक येतं, चोवीस तास अवेलेबल असणारे माणसं येतं.
धनुष्यबाण जो आहे तो रामाचा धनुष्यबाण आहे. रामाच्या धनुष्यबाणाने रावणाला जाळू आणि रामाचं राज्य आणू.
Beed nagarpalika निवडणूक आणि या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाचा उमेदवार आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणजे shivsena eknath shinde यांच्या पक्षाची रॅली होती. आपल्यालाच का मतदान करावं लोकांनी?
ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
हां
हा जो पब्लिक दिसती सगळी, ही पब्लिक आम्ही काय असे सातशे आठशे रुपये देऊन आणलेली नाही आहे.
हां हां
हे गल्लीतले लोक आहे सगळे, एरियातले लोक आहेत, हे त्यांच्या मनाने आलेले आहेत.
हां
सुरू केल्यापासून आता एंडपर्यंत सोबतच आहे.
हां अच्छा,
मला एवढंच म्हणायचं आहे की बायकांना खूप प्रॉब्लेम येतात. एक प्रत्येक गल्लीत एक तरी बायकां महिलांसाठी टॉयलेट झालंच पाहिजे. आणि क तीन दिवसाला कचऱ्याची गाडी, पण आठ दिवसाला नळाला पाणी, हे सगळं आलं काय म्हणजे वेळेची वेळ आलं पाहिजे.
मग आता येत नाही? आता
नाही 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 येत. उन्हाळ्याला महिन्याला पा महिना एक महिना कंप्लीट झालं तरी पाणी येत नाही. कचऱ्याची गाडी पंधरा पंधरा दोन महिनाभरच येत नाही म्हणायचं.
हां
आता इलेक्शन लागले तर रोज यायला लागली, त्याच्या अगोदर येत नव्हती नव्हती येत.
अच्छा, त्याच्या अगोदर येत नव्हते.
नगरविकास मंत्री eknath shinde साहेब यांनी बीडसाठी दोनशे कोटी रुपयाचा फंड दिलेला आहे आणि ह्या वार्डामध्ये एकमध्ये प्रस्थापि प्रस्थापिताविरुद्ध विस्थापित आहेत.
हम्म.
पैशावर मतदान विकत घेणारे प्रस्थापित आहेत आणि आम्ही विस्थापित लोक आहेत.
हं. हं.
आम्ही पैशावर मतदान घेत नाहीत. ही जनता तीन तारखेला दोन तारखेला दाखवणारच आहे मतदानाच्या द्वारे.
बर.
रक्तदान शिबिर घेणं, वृद्धांसाठी फिरायला जाण्यात बाकडे बसवले, सरकारी दार दवाखान्यात जाऊन लहान मुलांना किट वाटप केली, रस्त्यावर झोपणाऱ्यांना ब्लँकेट वाटप केले, आरोग्य शिबिर घेतलं. मी स्वतः घरी माझ्याकडे म्हणजे रात्री रात्री कधी पण हे कॉल करते, माझ्याकडे येते म्हणजे कॉल करते की रक्तदान हे येईल येतं म्हणजे रक्ताचं कार्ड दे. मी स्वतः रक्त कार्ड देते प्रत्येकाला. कोणताही पद वगैरे नसताना यांनी नऊ पंधरा वर्ष झालं, म्हणजे नऊ तसं तर मा आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झालं, पण तसं ते समाज कल्याणच करते.
सांगता येतं?
कोरोना काळात तर किराणा वाटप केला, घरी आहे का नाही
ऐंशी लोकांना ऐंशी लोकांना किट वाटप केली. किराणा काळामध्ये ऐंशी लोकांना, गरजू लोकांना किट वाटप केले. दुष्काळ काळामध्ये रोडवरती लोकांना जाण्या येण्याला त्रास व्हायचा, लोकांना मुरुम टाकून रोडवरती मुरुम टाकून देणे, अशा प्रत्येक प्रत्येक म्हणजे गरिबाच्या किंवा कोणाच्या कामाला पडणे, प्रत्येकाच्या घरी जाणे, त्यांना अडचणी विचारणे, प्रत्येकाला काय मदत लागेल ते घरी येतात, डायरेक्ट मदत विचारतात, काय लागते काय नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये तत्पर असते. हा,
तर गणपती शिवजयंती सगळे साजरे करतात. एक वर्षी गणपतीच्या टायमाला त्यांचा म्हणजे मित्र छोटासा डेट झाली त्याची, तर ते कार्यक्रम स्पर्धा वगैरे बक्षीस त्यांनी काही ठेवले नाही, सगळा फंड गोळा केला. गरीब परिस्थिती असल्यामुळे त्याच्या म्हणजे घरी नेऊन दिला. ही त्याची आई घरी येऊन मला काल रडून सांगितलं की खरंच भैया म्हणजे नाही का तुमचे भैया आहेत म्हणजे गरिबांना खरंच जाण जाणतेत ते.
हरकत नाही.
हा, कारण ते गरिबीतून आलेत ना, गरिबीतून आलेला माणूस गरिबीला जाणतं.
त्यांचं जे प्रस्थापित आहेत त्यांना लोकांना फोन करायला म्हणजे आता किती गेलं तरी प्रस्थापितला फोन करायला लोक भेतात, कसा फोन करावा, कशा आमच्या समस्या त्यांना सांगावं, कसे आमचे प्रश्न त्यांच्यापाशी सांगावं. तसं हा सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य जनतेने माणूस बघून मतदान करावे. प्रत्येक माणसाची समस्या आहे. काही काही लोकांच्या घरात पाणी जाते, काही काही लोकांच्या नाल नाल्या तुंबलेल्या आहेत, काही काही लोकांना असं चालायला येत नाहीये, रस्ते नाही आहेत, पण गाडी टायमावर येत नाहीये, काही ना काही प्रॉब्लेम आहे.
आणि कुठे गेले ना मग आता सध्या म्हणजे प्रचार करायला आम्ही कुठे गेलोत ना, बायका लगेच बोलायला सुरू करतात की इतके दिवस कुठं होतात, का नाही रस्ते केले, का नाही नाली केली, मग ह्या इतके दिवस काय होते, म्हणजे काय केलं इतके दिवस, रस्ता नाही, नाली नाही, काही काही ठिकाणी तर चालता सुद्धा येत नाही, लाईटीचे खंबे सुद्धा नाहीत रोडला.
नाही, तुम्ही स्त्री आहात, तुम्ही स्त्री आहात, स्त्रीसाठी यांनी नेमकं काय काय केलंय?
हा, स्त्रीसाठी आरोग्य शिबिर घेतलं, ते आयुष्यमान कार्ड असतं ते घेतलं, आयुष्यमान, आणि ते डोळ्याला म्हणजे वृद्ध बायका कसं म्हणजे गरिबीतली, आमच्या एरिया थोडासा गरिबीत ना, तिथल्या बायकांना चष्मे वगैरे चष्मे वगैरे केले. वाढदिवसानिमित्त वाढदिवस वाढदिवसानिमित्त डिलेव्हरी महिलांना किट वाटप केली. आणि वृद्ध झोपलेले रस्त्यावर नसते ब्लँकेट वगैरे नेऊन टाकलेले, मी स्वतः सोबत गेलेले.
हजारोच्या संख्येने रक्तदान होतं, ते रक्तदानाचे जे कार्ड आहेत ते कार्ड महिलांसाठी वापरण्यात येते, त्यांच्या डिलिव्हरीला असेल, काही आजार असेल, वैयक्तिक काही असेल त्याच्यासाठी ते कार्ड वाप वाटण्यात येत महिलांसाठी, म्हणजे प्रत्येक माणसासाठी अडचणीला उभा आहेत.
रस्ते झाले नाहीत असं म्हणतात, मला तर दिसले रस्ते झालेले काही ठिकाणी.
तुम्ही मेन रोडला फिरतात, Shinde Nagar phase two phase one, Thakur कॉलनीमध्ये इथं बघा लोकांना आजार व्हायला लागलेत. मणक्याच्या चक्रधर नगरमध्ये तिथं नाली नाही, रस्ते नाही, काही नाही आहे तिथं.
हं.
प्रभाग क्रमांक एक मधील जे उमेदवार दिलेले आहेत ते सर्वसामान्यांचे उमेदवार आहेत. लोकांना उमेदवार कुठे असतात हे शोधायची गरज पडते. हे उमेदवार लोकांच्या दारात जाणारे उमेदवार आहेत.
यांचं मागच्या बारा ते तेरा वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये वर्षातून दोन ते तीन वेळेस ते रक्तदान शिबिर घेतो. आजपर्यंत त्यांनी एक हजार कार्ड रक्तदात्याला दिलेत. प्रभागातल्या लोकांच्या रक्ताची जी अडचण येतात, ग्रामीण भागातले लोक जी तिथे शहरात येतात आणि त्यांना रक्ताची गरज पडते, त्यावेळेस ते नवनाथचं नाव घेऊन इथं येतात, अजयचं नाव घेऊन इथं येतात आणि ते रक्तदाते इतके समाधानी होतात, कारण कुठलीही गोष्ट मिळते पण रक्त काही विकत सुद्धा मिळत नाही. आणि प्रभाग त्यांच्या पाठीमागे याच्यामुळेच उभा राहील की बाकीच्याकडे पैसे आहेत पण यांच्याकडे सामाजिक काम आहे.
पण ह्यांचं सगळं गणित मांडलं, विरोधक विरोधकांनी पण कामं केली असतील ना.
याच्या पुढं विरोधकांनी त्यांच्या घराच्या बाजूचे चार रस्ते केले, तर आमच्याकडे सत्ता नसताना, आमचा नगरसेवक नसताना शाहू विद्यालयाच्या बाजूचे सात रक्ष रस्ते आम्ही केलेत.
विरोधकांनी हम्म, हम्म,
नगर विकास खात्याकडून फंड आणला होता, इथलं गार्डन डेव्हलप केलंय.
हम्म, हम्म,
जास्तीत जास्त फंड आणून या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल, उर्वरित राहिलेला विकास, याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू.
पूर्ण घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे वार्ड क्रमांक एक मध्ये. आज पंधरा वर्ष झालं नगरसेवक आहेत, कोणी त्यांच्या दाराला जात नाहीये, गेलं तर त्यांना व्यवस्थित उत्तर देत नाहीत.
मग दाराला जात नाही तर पंधरा वर्ष नगरसेवक आहे.
इलेक्शन लागलं नाही, मग आता ते पंधरा वर्षाचे लोक दाराला गेले नाही, आता तेच काळ बदलण्याचा आलाय. आता तळागाळातले लोक येतं, चोवीस तास अवेलेबल असणारे माणसं येतं. प्रत्येकाला पूर्ण वार्ड क्रमांक एक ना आज पूर्ण बघितलंय, अ आणि ब मध्ये दोन्हीकडे पण पूर्ण जो हा माहोल जमलेला आहे त्या माहोल पूर्ण कोणाला पैसे देऊन आणलं नाही, काही नाही. प्रत्येक जण स्वतःच्या मर्जीनं आलेलं आहे की बाबा वार्ड क्रमांक एकचा पूर्ण चेहरा मोहरा बदलून टाकायचा आहे आम्हाला.
आमच्या चक्रधर नगर एरियामध्ये रस्ते नाहीत काही काही ठिकाणी. दोन्ही न आमचे आता नगरसेवक आहेत, आमच्या चक्रधर नगरला राहतात, चिटकूनच राहतात. भास्कर जाधव त्यांचं नाव आहे. आता पंधरा वर्ष झालं ते निवडून आलेले आहेत. आता हे गोरगरीब जनतेतून नाही का सगळ्याचे हक्क आहे, गरीब उमेदवार आहेत, त्यांना मदत करू. सार्वजनिक कार्यक्रम घेतात दरवेळेस, अन्नधान्य वाटप चालूच आहे. लाडक्या बहिणी आपण नंतर साडी वाटप बी केलेली आहे यांनी लेडीजला, सगळ्या गोरगरीब नाही का जनतेला साडी वाटप बी झालेली आहे यांच्याकडून. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, उमेदवार गरीब आहेत आणि हक्काचे आहेत, त्यांना तुम्ही नाही का अर्ध्या रात्री आवाज द्या, ते तुमच्यासाठी कधी बी उपलब्ध आहे.
मला तुमच्या दोघांनाही असं अजय तुम्ही मला तुमच्या दोघांना एक विचारायचं, नेमकं तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार आहे? दोघं जण सांगायचे.
म्हणजे माझं तर मी एक महिला म्हणून एकच सांगते की प्रत्येक गल्लीत महिलांसाठी एक टॉयलेट झालंच पाहिजे.
हम्म.
आणि कचरा, आमची काही जास्त समस्या नसतात. कचऱ्याची गाडी तीन दिवसाला, नळाला पाणी हे व्यवस्थित, म्हणजे लाईटी खंबे, आता रस्त्यानी बी बऱ्याचशा गल्लीत लाईटी नाहीत, खंबे आहेत कोणत्या गल्लीत तर खंबे पण नाहीत. तेवढं पण म्हणजे बाकी जनताला पाहिजे काय तेवढंच ना, एवढंच.
तुमचा वार्ड कसा आहे, तुमच्या अपेक्षा काय आहे?
मूलभूत गरजा आहेत त्यांना वेळेवर कचरा गाडी येत नाही, वेळ महिना महिना उन्हाळ्यात पाणी येत नाही नळाला, परत नाल्या साफ करत नाहीयेत, ह्या आमच्या समस्या आहेत.
त्याच्यासाठी आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक निवडलेले आहेत, म्हणजे सामाजिक कार्य करणारे. आजपर्यंत ते कोणतंही पद त्यांना नसून त्यांनी भरपूर कार्य केले. हा, म्हणून आम्ही असं सगळ्यांनी निर्णय घेतला की त्यांनाच मतदान देऊन निवडून आणलं म्हणजे आमच्या सुविधा पूर्ण करतील.
वार्ड क्रमांक एक मधील जनतेला विनंती आहे, आता ठरलंय आपलं प्र, प्र परिवर्तन हे निश्चित आहे आणि आपल्याला परिवर्तन हे न- निश्चित करायचं आहे आणि आपण ते करूयात. तुम्ही जर आम्हाला आमच्यासोबत तुम्ही राहत असाल तर परिवर्तन हे निश्चित होणारच आहे. आणि हा धनुष्यबाण जो आहे तो रामाचा धनुष्यबाण आहे. रामाच्या धनुष्यबाणाने रावणाला जाळू आणि रामाचं राज्य आणू, म्हणजे धनुष्यबाणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. विनंती आहे जनतेला, आपल्याला विकास पाहिजे आणि विकास झालाच पाहिजे.
माझं लास्ट एवढंच म्हणणं आहे, कळकळी विन कळकळीची विनंती, योग्य ते निवडा, म्हणजे जे योग्य आहे का योग्य माणूस निवडा, त्यालाच मत द्या जो आपले कामे करील.
तर या उमेदवाराच्या भावना, मतदार हुशार आहे, चाणाक्ष आहे, त्याला कळतंय नेमकं कोणत्या ठिकाणी फुली मारायची. मी डॉक्टर लड्डा, दैनिक lokprashna सह maharashtra news bulletin.